नमस्कार, मी ashvin deshpande. atmabhan चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. जर का चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब ताबडतोब करा. ते बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे नोटिफिकेशन्स तुम्हाला जसे जसे आम्ही व्हिडिओ रिलीज करू तसे तसे येत राहतील. या चॅनलवर आपल्या व्यक्तिमत्व विकासासाठी आणि आध्यात्मिक विकासासाठी वेगवेगळं कॉन्टेंट आम्ही अपलोड करतो आहोत आणि मला निश्चित माहिती आहे की लाखो लोक त्याचा फायदा घेत आहेत. फक्त एक लक्षात घ्या, व्हिडिओ उत्सुकता म्हणून जरी पाहायचा असेल ना तरी सुद्धा सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला आपल्या आयुष्यामध्ये या कॉन्टेंटचा खरा फायदा अंगीकार करून, स्वीकार करून करायला मिळेल, संधी मिळेल. तर आजचा विषय काय? आजचा विषय आहे ध्यान आणि धारणा याच्यातला अगोदर भेद ओळखायचा आहे आणि मग आपल्याला आलंबन हा विषय आज प्रामुख्याने आजच्या व्हिडिओमध्ये समजून घ्यायचा आहे. महर्षी पतंजलींचं अष्टांग योग धर्म आणि पूर्ण योग सूत्रांचा अभ्यास करता करता मला बऱ्याच गोष्टींचा उलगडा झालाच, पण सोबतच या भारतवर्षामधील असंख्य महान संतांचे चारित्र्य वाचता वाचता, त्यांच्याबद्दलची माहिती जाणून घेता घेता त्यांच्याकडून सुद्धा बऱ्याच गोष्टी आपोआप माहिती होत गेल्या. दोन हजार बावीसला ज्यावेळेस मी atmabhan ध्यान क्रिया या जगतासमोर आणली, त्याच्या अगोदरचा जवळपास दोन दशकांचा माझा ध्यान साधनेबद्दलचा अभ्यास, आणि ही ध्यान साधना अत्यंत आधुनिक असावी, आजच्या युगातील माणसासाठी ती उपयुक्त असावी आणि त्या आजच्या युगातल्या माणसाला कुठेही केव्हाही कुठल्याही वातावरणामध्ये ध्यान लावता यावं म्हणून ध्यानाच्या मी पाच पद्धती या जगासमोर आणल्या. त्यातली पहिली पद्धत म्हणजे atmabhan ध्यान क्रिया, दुसरी पद्धत म्हणजे आत्मबोध ध्यान क्रिया, तिसरी ध्यान पद्धत म्हणजे अर्थातच आत्मशोध ध्यान क्रिया, चौथ्या पातळीवर ध्यान साधनेच्या ज्यावेळेस साधक पोहोचतात तेव्हा जरा ऍडव्हान्स्ड सप्तचक्र आणि त्याची जागृती, कुंडलिनी जागृतीसाठी आत्मनिर्मिती ध्यान क्रिया, आणि सगळ्यात शेवटी त्या ध्यानाचा समाधीपर्यंतचा मार्ग उघडावा म्हणून आत्मपूर्ती ध्यानक्रिया.
या पाच ध्यान क्रियांपैकी दोन हजार बावीसला मी लॉन्च केली atmabhan ध्यान क्रिया. ही खरं तर धारणा आणि ध्यान याच्या मधली अवस्था आहे आणि या ध्यानक्रियेसाठी मी सातत्याने आलंबन हा विषय माझ्या साधकांच्या मनावर बिंबवत आलोय. ते आलंबन म्हणजे काय हे मला महर्षी पातंजलींच्या योगसूत्रांमध्ये कळालं. आलंबन म्हणजे आजच्या भाषेमध्ये सांगायचं तर अशी एक वस्तू किंवा असा एक शब्द किंवा असा एक विचार किंवा अशी एक भावना ज्याच्यावर आपलं सातत्याने लक्ष केंद्रित आपण करू शकतो. आणि आलंबनावर जर का आपलं मन, आपलं चित्त, आपली बुद्धी एकाग्र व्हायला लागली तर ध्यानामध्ये प्रवेश झालेला कधी कधी कळत सुद्धा नाही. अर्थातच हे सगळं मी आत्मानुभवावर सांगतोय. तर आत्मभान ध्यानक्रियेमधली आलंबन मी आजच्या युगातल्या माणसासाठी जेव्हा अधोरेखित करत होतो, निश्चित करत होतो, पक्के करत होतो, त्यावेळेस मला असं लक्षात आलं की सगळ्यात पहिल्यांदा भानावर येणं कुठल्याही साधकाला अत्यंत गरजेचं आहे. धारणा सुद्धा करायची तर मन वर्तमानात राहायला हवं आणि मन एकाग्र व्हायला हवं आणि त्यासाठी मनाला काहीतरी उद्दिष्ट असायला हवं. ही मनाची उद्दिष्ट जेव्हा सिद्ध करायची वेळ आली तेव्हा मला एकवीस आलंबनं सुचली, जी आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये भानावर येऊन आपण दिवसभर आपल्या मनाच्या त्या धारणेच्या क्षेत्रामध्ये जर ठेवली तर आपण वर्तमानात जगण्याची संधी लीलया मिळवू शकतो. कारण ध्यानामध्ये जायचं असेल तर त्याची पहिलीच अट ही आहे की आपल्या वर्तमानात राहता आलंच पाहिजे. तर ही एकवीस आलंबनं कुठली कुठली? तर सगळ्यात पहिल्यांदा येतो तो श्वास, मग त्यानंतर येतात ती पंच ज्ञानेंद्रिय, अर्थातच डोळे, नाक, कान, जिव्हा, जीभ आणि आपली त्वचा. हे पंच ज्ञानेंद्रिय त्या त्या ज्ञानाला आपल्या मेंदूपर्यंत पोहोचवत असतात, म्हणून त्याला पंच ज्ञानेंद्रिय असं आपण म्हणतो. मग पंच कर्मेंद्रियांचे पाच घटक, सगळ्यात पहिल्यांदा हस्त अर्थात हात, हे आहे स्वीकार इंद्रिय. मग आपले पदकमल, चरण, पाय, ते आहे संचार इंद्रिय. त्यानंतर आहे तो कंठ अर्थात ओंकाराचं निवासस्थान. त्यानंतर आहे ते आपलं अत्यंत महत्वाचं असं उत्सर्जन केंद्र, आणि उत्सर्जन केंद्र एक नाही घाम, मल आणि मूत्र हे तीन गोष्टी आपण शरीरामधनं सातत्याने उत्सर्जित करत असतो. आणि सगळ्यात शेवटी येतं ते जनन संस्थेचं महाभाग्य, जे मनुष्याला ब्रह्मरूपात मिळालेलं आहे. तर ही पाच कर्मेंद्रिय जर का आपण गृहीत धरली तर पहिला श्वास, पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय, टोटल झाले अकरा. मग यानंतर येतात ती चार अस्तित्वाची घटके. नंबर एक म्हणजे शरीर स्थूल, बुद्धी स्थूल, मन सूक्ष्म आणि चेतना अर्थात आत्मा सूक्ष्म. चार हे घटक टोटल झाले पंधरा. आणि यानंतर या जगताला ज्या मानसशास्त्राची जोड मिळाली पाहिजे, अध्यात्मासाठी सुद्धा मानसशास्त्राची जोड मिळायला पाहिजे, तो विषय म्हणजे पंच तार्किक पातळ्या. या तार्किक पातळ्या आपल्याला आपली खरी ओळख करून देतात. त्या कुठल्या कुठल्या? तर सगळ्यात बॉटम लाईन, सगळ्यात महत्वाची आहे ती म्हणजे अंतरसृष्टी मनाची आणि बाह्यसृष्टी हे ब्रह्मांड. त्याच्यानंतर त्या ब्रह्मांडामध्ये जगत असताना आपण तर्काच्या भरवशावर आपलं वर्तन सिद्ध करत असतो वेळेनुसार, काळानुसार. ते वर्तन आपल्या क्षमता आणि कौशल्यावर निर्भर असतं, म्हणून ती तिसरी पातळी क्षमता आणि कौशल्याची. त्याच्यानंतर येतं ते आपले ठाम विश्वास आणि मूल्य, आणि सगळ्यात वरती येतं ते म्हणजे आपलं मनामधलं ओळखीचं काय नेमकं गुपित आहे ते, आपली आयडेंटिटी काय, मी स्वतःला काय समजतो तो विषय. तर या पंचतार्किक पातळ्या टोटल झाले वीस. आणि त्यानंतर शेवटचं म्हणजे माझं उद्दिष्ट कशासाठी धारणा करायची आहे, मनशांतीसाठी, आनंदासाठी, समाधानासाठी. जर का हे सगळं आपल्याला मिळवायचं असेल तर क्रमाक्रमाने या एकवीस आलंबनांना आपल्या वर्तमान क्षणांमध्ये सातत्याने आपल्याला आलंबनाच्या त्या वर्तुळामध्ये रिपीट करावं लागेल, सराव करावा लागेल. आणि आज शेकडो साधक या atmabhan ध्यान साधनेचा फायदा घेत आहेत आणि केवळ वर्तमानामध्ये साक्षी भावाने आपल्या स्वतःच्या या एकवीस आलंबनांचा निदध्यासन म्हणजे अर्थात रोज जर का सराव सुरू केला तर माणसाच्या आयुष्यामध्ये शरीर, बुद्धी आणि मनाच्या पातळीवर खूप जास्त सुधारणा होतात आणि लोकांना ते जे अंतिम उद्दिष्ट आहे मनशांतीचं, आरोग्य सुधारण्याचं, आनंदाचं, त्याचा अनुभव यायला. आणि हे सगळं मी तुम्हाला यासाठी सांगतोय की या आलंबनावर सुद्धा लक्ष केंद्रित करण्यासाठी मी अजून एक फॉर्म्युला डिव्हाइस केला. प्रत्येक आलंबन जर का डोळ्यावर डोळ्यासमोर आणलं तर पहिलं आलंबन आणूयात श्वास.
तुम्ही त्राटक हा प्रकार ऐकला असेल बघा. मेणबत्तीची ज्योत, त्या ज्योतीवर आपलं लक्ष केंद्रित करायचं आणि हळूहळू डोळे मिटून घ्यायचे, डोळ्यासमोर ती ज्योत तेवत राहते, याला म्हणतात त्राटक. धारणेच्या दरम्यान, माइंडफुलनेसच्या दरम्यान आपल्याला सातत्याने असं जर का उद्दिष्ट मिळालं, असे जर का आलंबन मिळाली, तर आपल्या मनाचे विचार एका विशिष्ट वर्तुळाकार पद्धतीने, चक्राकार पद्धतीने आपल्याला हळूहळू हळूहळू त्या वर्तमानाशी तादात्म्य ठेवायला शिकवायला लागतात. आणि तीच खरी त्या धारणेच्या, त्या ध्यानाची अवस्था ज्यावेळेस चाळीस मिनिट आपण अनुभवतो, आपल्या विचारांची शृंखला इकडे तिकडे जातच नाही. अचानक मनामध्ये खूप जास्त शांतता, अचानक मनामध्ये खूप प्रसन्नता, अचानक मनामध्ये प्रफुल्लित एनर्जी खूप जास्त मिळाली, ऊर्जा खूप जास्त मिळाली असं वाटायला लागतं. आणि जे दिवसभर ती ऊर्जा टिकते सुद्धा, यामुळे सिद्ध सुद्धा होतं. तर या प्रत्येक घटकावर आलंबन कसं करायचं त्याचा एक फॉर्म्युला आहे, तो आहे फॉर्म्युला पाच ए चा. इंग्लिशमध्ये पाच ए, त्याचं मराठी रूपांतरण अर्थातच सांगता सांगता मी करणार आहे, काळजी करू नका. कधी कधी असे फॉर्म्युला करताना ना इंग्लिश काही तसं लोकांना आता फार वेगळं राहिलेलं नाही. आजची पिढी तर सेमी इंग्लिश कमीत कमी शाळेमध्ये जातीये, त्याच्यामुळे त्यांना तर अनेक मराठी शब्द सुद्धा कळत नाही. असो, तर या आजच्या पिढीला सगळं कळावं, हे ज्ञान तिथपर्यंत पोहोचावं म्हणून थोडं इंग्लिश थोडं मराठी आपण इथे वापरूया. समजा आपण श्वासाचा विषय घेतला, श्वासावर सगळ्यात पहिल्यांदा जर का लक्ष केंद्रित करायचं असेल तर लक्ष केंद्रित करावं लागेल. त्याला काय म्हणूयात? अटेन्शन. पहिला ए आहे अटेन्शन, म्हणजे आपलं सगळं लक्ष त्या आपल्या आत जाणाऱ्या आणि बाहेर येणाऱ्या श्वासावर केंद्रित करायचं आहे. आणि श्वास कसा घ्यायचा आहे? जर का आपण एक श्वास आतमध्ये घेतला तर तो चार पट बाहेर पडला पाहिजे. वन is to four चा हा रेशो आहे. हे मी सगळ्या साधकांना शिकवत असतो. तर श्वासावर लक्ष केंद्रित करा म्हणजे ध्यान केंद्रित करा, म्हणजे अटेन्शन द्या. हा पहिला विषय, म्हणजे त्या आलंबनाची आपलं मन वर्तमानात आणून आपल्या श्वासाबद्दलची आपल्या मनामध्ये जी काही पूर्ण लक्ष केंद्रित केल्यानंतर जाणीव निर्माण होते, ती जाणीव. अर्थातच जाणीव थोडासा हे ध्यान केंद्रित झाल्यानंतर आपण जी जाण निर्माण करतो की अरे मी श्वास घेतो, दिवसभर कधी कधी बेशुद्धीमध्ये आपण श्वास घेतो हे सुद्धा आपल्याला जाणवत नाही. म्हणजे श्वास जसा आपण मुद्दामहून घ्यायला लागतो, त्यावर लक्ष केंद्रित करतो, तेव्हा आपल्या श्वासाची आपल्याला जाण होते. ही जाण म्हणजे ॲक्नॉलेजमेंट, दुसरा एक. मग श्वासाची जाण निर्माण झाल्यानंतर मनातल्या मनामध्ये आपली मानस पूजा सुरू झाली पाहिजे, आपण आराधना सुरू केली पाहिजे, त्या सर्व शक्तिमान ईश्वराची प्रशंसा केली पाहिजे ज्यांनी आपल्याला हा श्वास दिला. हो की नाही? मी माझ्या अनेक सेशन्स मध्ये सांगतो, या नाकपुडीला म्हणा राम, या नाकपुडीला म्हणा कृष्ण, आणि मधली जी सुषुम्ना नाडी आहे तिला म्हणा हरी. राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, हे म्हणलाच श्वासासोबत आणि जागृती आणली तरी सुद्धा चालतं. मग रामकृष्ण हरीचा हा जाप म्हणजे प्रशंसाच झाली की नाही, ती प्रशंसा. मग चौथ्या पातळीवर आलंबनाबद्दल आपल्या मनामध्ये लक्ष केंद्रित केलं, श्वासाबद्दल जाणीव निर्माण केली, त्या सर्व शक्तिमान ईश्वराची प्रशंसा सुरू केली की त्यानंतर येतं ते भान. श्वास कसा आतमध्ये जातोय, आतमध्ये गेल्यानंतर शरीरामध्ये तो ऑक्सिजन जेव्हा पोचतो तेव्हा त्याचा काय फायदा होतो, आणि जेव्हा आपण शरीरातल्या पेशी पेशीपर्यंत तो प्राणवायू पोहोचवतो आणि त्या प्राणवायूचा उपयोग झाला रे झाला की लगेच दुसऱ्या क्षणाला ज्यावेळेस आपण संपूर्णपणे तो श्वास उत्सर्जित करतो त्यावेळेस शरीरामध्ये तो कार्बन डायऑक्साईड आणि इतर सगळे जे काही आपल्या हानिकारक वायू असतील सगळे निघून गेले पाहिजे. इतका तो श्वास बाहेर सुद्धा टाकता आला पाहिजे. म्हणून वन is to फोरचा रेशो इनहेल आणि एक्सहेल साठी, म्हणजे श्वास आणि उच्छ्वास याचा एकास चार हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. आणि जसा जसा आपण सगळ्यात पहिल्यांदा आपण लक्ष दिलं, जाण निर्माण केली, रामकृष्ण हरी प्रशंसा सुरू केली आणि आपलं आत्मभान जागृत व्हायला सुरुवात झाली, तसा तसा त्या श्वासाबद्दल दिवसभरामध्ये कधीही न येणारा विचार यायला लागतो आणि हळूहळू आपली आत्मजागृती, ज्याला मी अवेकनिंग असं नाव दिलेलं आहे, ती अवेकनिंग आपल्यामध्ये यायला लागते. पुन्हा एकदा, पहिला ए अटेन्शन म्हणजे काय? लक्ष केंद्रित करणं, ध्यान देणं. माइंडफुलनेसच्या धारणेच्या ध्यानासाठीच्या प्रवासासाठी पहिलं आलंबन ते म्हणजे स्वतःचा श्वास, त्याच्यावरचं लक्ष केंद्रित केलं आपण. मग या श्वासाबद्दल जाण निर्माण होणं की अरे वा, आतमध्ये श्वास पूर्ण घेता येतो, बाहेरही पूर्ण सोडता येतो, आणि मग त्याची पोचपावती लगेचच त्या ईश्वराची आराधना, प्रशंसा करत आपण ॲप्रिशिएट करत करायला पाहिजे. म्हणून तिसरा ए ॲप्रिसिएशन म्हणजेच प्रशंसा, ॲक्नॉलेजमेंट म्हणजे जाण आणि अटेन्शन म्हणजे ध्यान.
मग त्यानंतर येतो तो अवेअरनेस, आत्मभान, आणि मग येते सगळ्यात शेवटची पायरी, ती म्हणजे अवेकनिंग, जागृती. हळूहळू साधकांना ही प्रॅक्टिस रोज केल्यामुळे सगळ्या आलंबनांचा दिवसभरामध्ये विचार सुरू होतो, सजगपणे, कधी अनायास. आणि जसं जसा हा आलंबनाचा पाच एचा फॉर्म्युला तुम्ही मास्टर कराल तसं तसं प्रत्येक आलंबन तुम्हाला एक वेगळी जागृतीची जाण करून देईल, त्या ध्यानाची गोडी निर्माण करेल. आणि महत्वाचं म्हणजे आपल्या या मनामध्ये काय व्यापतो आहोत ते आपल्या हातात आल्याचं सगळ्यात सुख मिळेल तुम्हाला. माइंडफुलनेस म्हणजे मन कशाने व्याप्त आहे त्याची जाण निर्माण करणं ही धारणेची पहिली पातळी आहे. आणि या धारणेसाठी रामकृष्ण परमहंस महाकालीचा उपयोग करत, ती त्यांची इष्ट देवता होती. सो अनेक लोक हे सांगतात की आपल्या पहिल्या आलंबनासाठी आपण इष्ट देवतेचा सुद्धा प्रतिमा किंवा आपली भक्ती, आपलं मन उपयोगात आणू शकतो, तिथेही आपलं आलंबन वापरू शकतो, एक आलंबन म्हणून त्या देवतेला वापरू शकतो. So pay attention. जर का या माइंडफुलनेसला, या धारणेला आलंबन आवश्यक असतील आणि आपलं मन सातत्याने श्वासावरून डोळ्यांवर, डोळ्यांवरून नाकावर, नाकावरून कानावर, कानावरून जिभेवर, जिभेवरून आपल्या त्वचेवर, त्वचेवरून आपल्या हातांवर, हातांवरून आपल्या चरणांवर, चरणांवरून आपल्या अ, जर का कंठावर, कंठावरून जर का ते आपल्या उत्सर्जन संस्थेवर आणि तिथून जनन संस्थेवर, असं क्रमाक्रमाने क्रमाक्रमाने आपण आलंबित करत गेलो, प्रत्येक आलंबनावर पाच ए वापरले तर हळूहळू आपल्यामध्ये एवढा जबरदस्त जागृतीचा साक्षात्कार व्हायला लागतो की आपण सगळ्या जगताकडे, या शरीराकडे सुद्धा साक्षी भावाने पाहायला सुरुवात करतो. मग येते ती बुद्धी, मग येतं ते मन, मग येते ती चेतना आणि त्यानंतर येते ती अंतरसृष्टी, बाह्यसृष्टी, मग येते ते वर्तन. वर्तनानंतर आपलं आलंबन आहे ते म्हणजे क्षमता आणि कौशल्य, त्यानंतर मूल्य आणि विश्वास प्रणाली, त्यानंतर आपली आयडेंटिटी, आपली ओळख, आणि सगळ्यात शेवटी तो ब्रह्मानंदाचा विषय, तो ब्रह्मानंदी टाळी लागण्याचा विषय, तो आनंदाचा विषय, तो शांतीचा विषय. आणि हे सगळं जर का तुम्ही क्रमाक्रमाने पूर्ण एकवीस मिनिट करू शकलात, प्रत्येक आलंबनावर एक मिनिट जर का व्यवस्थित ध्यान केंद्रित करून या पाच एचा फॉर्म्युला वापरलात तर तुम्हाला बघा स्वतःहून ध्यान साधनेची गोडी लागल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हा पाच एचा फॉर्म्युला ध्यानात ठेवा. टू सम अप, अटेन्शन, लक्ष केंद्रित करणं, ॲक्नॉलेजमेंट, जाणीव निर्माण करणं, त्यानंतर ॲप्रिसिएशन, प्रशंसा करणं त्या सर्वशक्तिमान ईश्वराची, त्यानंतर अवेअरनेस अर्थात भान, atmabhan, आणि सगळ्यात शेवटी अवेकनिंग अर्थात जागृती. या जागृतीच्या प्रवासावर, ध्यान साधनेच्या प्रवासावर आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आजचा विषय इथेच आवरता घेतो. धन्यवाद.